श्री क्षेत्र नर्मदेश्वर गुरुकुलचे या ठिकाणी आम्ही सदस्या भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आम्ही आल्यानंतर आम्ही आमच्या डोळ्यानं पाहिलेलं आहे, प्रत्यक्ष गायींची आम्ही अवस्था पाहिलेली आहे. या ठिकाणी जे गायीची सेवा करतात ते तन मन धन आपला व्यावहारिक जीवन सोडून पूर्ण आपलं जीवन त्यांनी गो सेवेसाठीच अर्पण केलेलं आहे. तरी या परिसरातील म्हणा, बाहेरच्या जिल्ह्यातील म्हणा, कुठल्याही लोकांनी त्यांना सढळ हाताने आपल्या प्रत्येक गावातून चारा म्हणा, गायीसाठी काही जे आर्थिक मदत म्हणा, ही मदत करावी. कारण का आपली भारतीय संस्कृती ही गोवंशाची संस्कृती आहे. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये प्रथम गायीला गोमातेचा दर्जा आता या ठिकाणी मिळालेला आहे आणि आपली सनातन आर्य हिंदू पद्धतीने या ठिकाणी गायींची सेवा केली जाते. या ठिकाणी महाराज अ, गायीची सेवा करतात. महाराजांचं नाव मारुती भाऊ कराड.
मारुती भाऊ.
या ठिकाणी खूप आम्ही अत्यंत तन्मयतेने या ठिकाणी सेवा करतात. तरी त्यांनी सर्वांनी यांना मदत करावी अशी मी विनंती करतो. रामकृष्ण हरी.